नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एकनाथ पाटील सरांच्या तात्यांचा ठोकळा या पुस्तकामधील इतिहास या विषयावरील आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास या घटकावर 50 प्रश्न पाहणार आहोत. तर चला पाहूया आपला पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, पहिले इंग्रज मराठा युद्ध कोणाच्या काळात सुरू झाले होते? तर पहिले इंग्रज मराठा युद्ध वॉरेन हेस्टिंगच्या काळात सुरू झालेले होते आणि याचा कालखंड होता 1775 ते 1782. त्याचबरोबर या युद्धामध्ये मराठ्यांचा विजय झालेला होता. प्रश्न क्रमांक 2, सालबाईचा तह कोणाकोणात झाला होता? तर सालबाईचा तह हा महादजी शिंदे आणि ईस्ट इंडिया कंपनी यांच्यामध्ये झालेला होता. हा तह 17 मे 1782ला झालेला होता. त्याचबरोबर या तहाने पहिले इंग्रज मराठा युद्ध जे झालेलं होतं तर ते संपलेलं होतं सालबाईच्या तहाने. प्रश्न क्रमांक 3, रामोशींच्या बंडाचे नेतृत्व कोणी केले होते? तर रामोशींच्या बंडाचे नेतृत्व उमाजी नाईक यांनी केलेले होते. प्रश्न क्रमांक 4, मुंबई प्रांतातील म्हणजेच महाराष्ट्रातील पहिली राजकीय संघटना कोणती होती? तर मुंबई प्रांतातील जी पहिली राजकीय संघटना होती ती होती बॉम्बे असोसिएशन आणि या संघटनेची स्थापना झालेली होती 26 ऑगस्ट 1852ला. त्याचबरोबर या संघटनेचे संस्थापक होते नौरोजी फर्दुनजी आणि जगन्नाथ शंकरसेठ आणि या संघटनेचे पहिले अध्यक्ष होते सर जमशेदजी जीजीभॉय. त्याचबरोबर या संघटनेचा हेतू होता सनदशीर मार्गाने जनतेचे प्रश्न सोडवणे. प्रश्न क्रमांक 5, ईस्ट इंडिया असोसिएशन ही संघटना लंडनमध्ये कोणी स्थापन केली? तर ईस्ट इंडिया असोसिएशन ही संघटना लंडनमध्ये दादाभाई नौरोजी यांनी स्थापन केलेली होती आणि हिची स्थापना 1866ला झालेली होती. त्यानंतर 1869मध्ये या संघटनेची दुसरी शाखा मुंबई या ठिकाणी स्थापन केली गेली. प्रश्न क्रमांक 6, अखिल भारतीय स्तरावर राष्ट्रीय सभेची म्हणजेच राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना केव्हा करण्यात आली? तर अखिल भारतीय स्तरावर राष्ट्रीय सभेची स्थापना 28 डिसेंबर 1885ला स्थापन करण्यात आली. प्रश्न क्रमांक 7, राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनात किती सदस्य उपस्थित होते? तर राष्ट्रीय सभेचे जे पहिले अधिवेशन झालेलं होतं तर त्या अधिवेशनामध्ये 72 सदस्य उपस्थित होते आणि हे जे अधिवेशन आहे ते 28 ते 30 डिसेंबर 1885 दरम्यान झालेलं होतं. त्याचबरोबर हे मुंबई या ठिकाणी गोकुळदास तेजपाल संस्कृत महाविद्यालयाच्या सभागृहामध्ये हे अधिवेशन पार पडलेलं होतं.
प्रश्न क्रमांक 8, मुंबई येथे 1885ला राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन झाले, त्याचे अध्यक्ष कोण होते? तर 1885ला मुंबई या ठिकाणी राष्ट्रीय सभेचे जे पहिले अधिवेशन झाले तर त्याचे अध्यक्ष होते उमेशचंद्र बॅनर्जी. प्रश्न क्रमांक 9, कोणत्या कालखंडास मवाळ कालखंड म्हटले जाते? तर 1885 ते 1905 हा जो कालखंड आहे तर याला मवाळ कालखंड असं म्हटलं जातं. आणि जहाल कालखंड म्हणजेच 1905 ते 1920 हा आहे जहाल कालखंड आणि गांधीयुग 1920 ते 1947. प्रश्न क्रमांक 10, आद्य क्रांतिकारक असे कोणाला संबोधले जाते? तर आद्य क्रांतिकारक असे वासुदेव बळवंत फडके यांना संबोधले जाते. प्रश्न क्रमांक 11, व्हिक्टोरिया राणीस भारताची सम्राज्ञी हा किताब कोणी दिला? तर व्हिक्टोरिया राणीला भारताची सम्राज्ञी हा किताब लॉर्ड लिटन यांनी 1877 मध्ये दिलेला आहे. प्रश्न क्रमांक 12, वासुदेव बळवंत फडके यांना कोणत्या बोटीने येमन देशातील एडन येथील तुरुंगात धाडण्यात आले? तर वासुदेव बळवंत फडके यांना तेहरान या बोटीने 3 जानेवारी 1880ला येमन देशातील एडन तुरुंगात धाडण्यात आलेलं होतं. प्रश्न क्रमांक 13, कमिशनर रँडची हत्या कोणी केली? तर कमिशनर रँडची हत्या दामोदर व बाळकृष्ण हरी चाफेकर बंधूंनी केलेली होती. आता ही हत्या 22 जून 1897ला केली गेली होती. त्याचबरोबर कमिशनर रँडसोबत त्याचा सहकारी होता लेफ्टनंट आर्यस्ट याचीही हत्या केली गेली होती. प्रश्न क्रमांक 14, वयाच्या 13व्या वर्षी स्वदेशीचा फटका व स्वतंत्रतेचे स्रोत ही काव्ये कोणी रचली? तर वयाच्या 13व्या वर्षी स्वदेशीचा फटका आणि स्वतंत्रतेचे स्रोत ही काव्य स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी रचलेली आहेत. प्रश्न क्रमांक 15, मित्रमेळा ही संघटना कोणी स्थापन केली? तर मित्रमेळा ही संघटना स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी स्थापन केलेली आहे. प्रश्न क्रमांक 16, मे 1904मध्ये मित्रमेळाचे रूपांतर कोणत्या संघटनेत झाले? तर मे 1904मध्ये मित्रमेळाचे रूपांतर अभिनव भारत या संघटनेत करण्यात आले. प्रश्न क्रमांक 17, असहकार चळवळीत मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? तर असहकार चळवळीमध्ये मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व सेनापती बापट यांनी केलेले होते. प्रश्न क्रमांक 18, बाळ गंगाधर टिळक यांना लोकमान्य ही पदवी कोणी दिली? तर बाळ गंगाधर टिळक यांना लोकमान्य ही पदवी रवींद्रनाथ टागोर यांनी दिली होती. प्रश्न क्रमांक 19, सविनय कायदेभंग आंदोलनात चळवळीचे प्रतीक कशास मानण्यात आले? तर गांधी टोपी हे सविनय कायदेभंग आंदोलनाचे चळवळीचे प्रतीक होते.
प्रश्न क्रमांक 20, दांडी यात्रेत गांधीजींच्या 78 अनुयायांपैकी किती अनुयायी महाराष्ट्रीयन होते? तर दांडी यात्रेमध्ये गांधीजींच्या 78 अनुयायांपैकी 13 अनुयायी हे महाराष्ट्रीयन होते. प्रश्न क्रमांक 21, 29 डिसेंबर 1953 रोजी भारत सरकारने कोणाच्या अध्यक्षतेखाली राज्य पुनर्रचना आयोग स्थापन केला? तर न्यायमूर्ती एस फाजल अली यांच्या अध्यक्षतेखाली भारत सरकारने राज्य पुनर्रचना आयोग स्थापन केलेला होता. प्रश्न क्रमांक 22, द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना केव्हा करण्यात आली? तर द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956ला करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक 23, द्विभाषिक मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? तर द्विभाषिक मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री होते यशवंतराव चव्हाण. प्रश्न क्रमांक 24, अखिल भारतीय किसान सभेचे पहिले अधिवेशन कोठे होते? तर अखिल भारतीय किसान सभेचे पहिले अधिवेशन टिटवाळा हे ठाणे जिल्ह्यातील ठिकाण या ठिकाणी भरवण्यात आले होते. ते 12 जानेवारी 1995ला अखिल भारतीय किसान सभेचे अधिवेशन भरवण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक 25, महाराष्ट्र शेतकरी कामगार पक्षाची म्हणजे शेकाप या पक्षाची स्थापना केव्हा झाली? तर महाराष्ट्र शेतकरी कामगार पक्षाची स्थापना 3 ऑगस्ट 1947ला करण्यात आली. प्रश्न क्रमांक 26, 1879 साली मुंबईतील गिरणी कामगारांची मुंबई मजूर संघ ही संघटना कोणी स्थापन केली? तर मुंबई मजूर संघ ही संघटना ज्योतिराव महात्मा फुले यांनी 1879 साली स्थापन केलेली होती. प्रश्न क्रमांक 27, डिप्रेस्ड क्लासेस एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? तर डिप्रेस्ड क्लासेस एज्युकेशन सोसायटीची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली आहे. प्रश्न क्रमांक 28, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केव्हा केली? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना 1946ला केलेली आहे. प्रश्न क्रमांक 29, Depressed Classes Mission of India या संस्थेची स्थापना कोणी केली? तर Depressed Classes Mission of India या संस्थेची स्थापना महर्षी विठ्ठलरामजी शिंदे यांनी केलेली आहे. आता या संस्थेची स्थापना 12 ऑक्टोबर 1906ला करण्यात आलेले आहे. कुठे? तर मुंबई या ठिकाणी. आणि या संस्थेचा उद्देश काय होता? तर दलित बांधवांना स्वाभिमानी, सुशिक्षित आणि उद्योगी बनवणे. त्याचबरोबर उच्चवर्णीय यांच्या मनातील दलितांविषयी जो पूर्वग्रह आहे तो दूर करणे हा या संस्थेच्या स्थापनेमागचा उद्देश होता.
प्रश्न क्रमांक 30, भारतीय बहिष्कृत शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना कोणी केली? तर भारतीय बहिष्कृत शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेली आहे. प्रश्न क्रमांक 31, मानव धर्म सभा व परमहंस सभा यांच्या माध्यमातून जातीव्यवस्थेत विरोध कोणी केला? तर मानव धर्म सभा त्याचबरोबर परमहंस सभा यांच्या माध्यमातून जातीव्यवस्थेला विरोध दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी केलेला होता. प्रश्न क्रमांक 32, लोकहितवादी म्हणून कोणास ओळखले जाते? तर गोपाळ हरी देशमुख यांना लोकहितवादी म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 33, प्राथमिक शिक्षण मोफत व सक्तीचे करणारे देशातील पहिली संस्था कोणती? तर बडोदा संस्थान हे प्राथमिक शिक्षण मोफत व सक्तीचे करणारे देशातील पहिली संस्थान आहे. प्रश्न क्रमांक 34, दलित समाजातील पहिले वृत्तपत्र वार्ताहर अशी ओळख कोणाची होती? तर दलित समाजातील पहिले वृत्तपत्र वार्ताहर म्हणून गोपाळबाबा वलंगकर यांना ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 35, गोपाळबाबा वलंगकर यांनी 1888 मध्ये आपल्या कोणत्या ग्रंथातून अस्पृश्यतेचे खंडन केले? तर गोपाळबाबा वलंगकर यांनी 1888 मध्ये विटाळ विध्वंसन या आपल्या ग्रंथातून अस्पृश्यतेचे खंडन केलेले आहे. प्रश्न क्रमांक 36, सोमवंशीय मित्र हे पहिले दलित मासिक कोणी सुरू केले? तर सोमवंशीय मित्र हे पहिले दलित मासिक शिवराम जानबा कांबळे यांनी 5 जुलै 1908 साली सुरू केलेले आहे. प्रश्न क्रमांक 37, दलित समाजातील पहिले लेखक म्हणून कोणास ओळखले जाते? तर दलित समाजातील पहिले लेखक म्हणून अण्णाभाऊ साठे यांना ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 38, फकीरा कादंबरी व स्मशानातील सोने या कथेचे लेखक कोण? तर फकीरा कादंबरी त्याचबरोबर स्मशानातील सोने ही कथा याचे लेखक आहेत अण्णाभाऊ साठे. प्रश्न क्रमांक 39, लॉर्ड विल्यम बेंटिंक यांनी भारतात सतीबंदीचा कायदा केव्हा सुरू केला? तर लॉर्ड बेंटिंक यांनी 1829 मध्ये भारतात सतीबंदीचा कायदा अंमलात आणलेला आहे. प्रश्न क्रमांक 40, प्रभाकर हे साप्ताहिक कोणी सुरू केले? तर भाऊ महाजन यांनी प्रभाकर हे साप्ताहिक सुरू केलेले आहे. प्रश्न क्रमांक 41, लोकहितवादींनी स्त्रियांच्या समस्या, स्त्री पुरुष समानता यावर विवेचन कशामध्ये केलेले आहे? तर आपल्या शतपत्रांमध्ये लोकहितवादींनी स्त्रियांच्या समस्या त्याचबरोबर स्त्री पुरुष समानता यावर विवेचन केलेले आपल्याला दिसून येते. प्रश्न क्रमांक 42, विधवा विवाहोत्तेजक मंडळाची स्थापना कोणी केली? तर न्यायमूर्ती रानडे यांनी 1865 साली विधवा विवाहोत्तेजक मंडळाची स्थापना केलेली आहे. प्रश्न क्रमांक 43, मुंबई येथे देवदासी प्रथेविरुद्ध परिषद कोणी भरवली? तर मुंबई येथे देवदासी प्रथेविरुद्ध परिषद महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी भरवलेली होती.
प्रश्न क्रमांक 44, आर्य समाज महिला या संस्थेची स्थापना कोणी केली? तर आर्य समाज महिला या संस्थेची स्थापना पंडिता रमाबाई, रमाबाई रानडे आणि काशीताई कानेटकर यांनी मिळून केलेली आहे. प्रश्न क्रमांक 45, पुण्यातील हुजूरपागा येथे मुलींचे पहिले हायस्कूल कोणी सुरू केले? तर पुण्यातील हुजूरपागा या ठिकाणी मुलींचे जे पहिले हायस्कूल आहे ते रमाबाई रानडे यांनी सुरू केलेले. प्रश्न क्रमांक 46, रमाबाई रानडे यांनी सेवा सदन ही संस्था कोठे स्थापन केली? तर रमाबाई रानडे यांनी मुंबई या ठिकाणी सेवा सदन ही संस्था स्थापन केलेली आहे. प्रश्न क्रमांक 47, अमेरिकेत जाऊन वैद्यकीय पदवी मिळवणाऱ्या पहिल्या महिला डॉक्टर कोण होत्या? तर अमेरिकेत जाऊन वैद्यकीय पदवी मिळवणाऱ्या पहिल्या महिला डॉक्टर म्हणून आनंदीबाई जोशी, डॉक्टर आनंदीबाई जोशी यांना ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 48, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणी लिहिला? तर ताराबाई शिंदे यांनी 1882मध्ये स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ लिहिलेला होता. प्रश्न क्रमांक 49, निराश्रित सेवा सदन या संस्थेची स्थापना करून देवदासी प्रथेविरुद्ध आवाज कोणी उठवला? तर निराश्रित सेवा सदन या संस्थेची स्थापना करून देवदासी प्रथेविरुद्ध आवाज उठवला तो जनाक्का शिंदे यांनी. आता या जनाक्का शिंदे महर्षी विठ्ठलरामजी शिंदे यांच्या बहिणी होत्या. त्याचबरोबर 1907मध्ये त्यांनी निराश्रित सेवा सदन संस्थेची स्थापना केलेली होती. आणि आजचा आपला शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 50, भारतीयांना वैद्यकीय सेवा देणाऱ्या पहिल्या महिला डॉक्टर कोण होत्या? तर भारतीयांना वैद्यकीय सेवा देणाऱ्या पहिल्या महिला डॉक्टर होत्या डॉक्टर रखमाबाई जनार्दन सावे. आणि ह्या ज्या प्रकारे ह्या वैद्यकीय सेवा देणाऱ्या पहिल्या महिला डॉक्टर होत्या, त्याचप्रमाणे या घटस्फोट घेणाऱ्या पहिल्या महिला होत्या. त्याचबरोबर गुजरातमधील राजकोट येथे रेड क्रॉस सोसायटीची त्यांनी शाखा स्थापन केलेली होती. त्याचबरोबर महिलांसाठी वनिताश्रम स्थापन केलेले होते आणि यांचं टोपण नाव होतं हिंदू लेडी. अशा प्रकारे या वैद्यकीय सेवा देणाऱ्या पहिल्या महिला डॉक्टर होत्या. तर धन्यवाद मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण 50 प्रश्न पाहिलेले आहेत. जर तुम्हाला याविषयी काही अडचण असेल किंवा काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि असेच व्हिडिओ पुढे पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.